वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने आज कोल्हापुरात आले होते. शाहू समाधीस्थळी येऊन शाहू महाराजांना अभिवादन केले व त्यानंतर रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की सव्वीस जुलै या दिवशी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण जाहीर केले होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आरक्षण बचाव यात्रेचं आयोजन केले असल्याचे सांगितले. भर पावसातही कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर ही यात्रा हातकणंगले जयसिंगपूर मार्गे सांगली जिल्ह्याकडे मार्गस्थ झाली. यावेळी जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तर आजचा दिवस सव्वीस तारखेचा दिवस आहे. मा शाहू महाराजांनी आरक्षणाची घोषणा केली आणि घोषणेच्या माध्यमातून ज्यांना कधीच सत्तेमध्ये स्थान मिळालं नाही, शूद्राला आणि अतिशूद्राला कधीही सत्तेमध्ये स्थान मिळालं नाही, ते शिक्षणाची दारं मोकळी करून आरक्षण आरक्षण देऊन त्यांचा सहभाग होण्याचा असणारा हा दिवस आहे. आणि त्याच आरक्षणाच्या प्रश्नावरती रक्तपात व्हावा असं आम्हाला त्या ठिकाणी वाटत नाही आणि म्हणून हा दिवस आम्ही असणारा निवडला आणि या दिवसापासून आम्ही असताना महाराष्ट्राच्या वीस बावीस जिल्ह्यांमध्ये रथ घेऊन म्हणजे आरक्षणाचा रथ त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आणि आरक्षण आता समाजामध्ये सत्तेमध्ये किंवा व्यवस्थेमध्ये सहभागी होण्याचा एक मार्ग आहे. ते जे झालं आणि काही ओबीसी नेत्यांनी त्याचा आमच्या विरोधात वापर करण्याचा प्रयत्न जो केला, त्या ह्याच्यामध्ये कोर त्या बैठकीमध्ये आम्ही असं सांगितलं की सुप्रीम कोर्टाने रिलेटिव्ह जे सगळे सोयरे म्हणजे इंग्रजीमध्ये रिलेटिव्ह या संदर्भातलं जजमेंट दिलेलं आहे आणि ते देऊन त्यांनी असणारं रिलेटिव्हला नाकारलेला. तेव्हा आम्ही असं म्हटलं की ते नाकारलेला ते नाकारलेलं आहे, तुम्ही जो जी आर काढताय त्या जी आरमध्ये एस सी एस टीचं तुम्ही हे करताय, तेव्हा S C S T S C S टीचं करत असाल तर तो स्टे ऑर्डर होणार आहे, पुन्हा देखलेपणाच होणार आहे, त्याच्यावरती विश्वास कोणाचा बसणार नाही. तेव्हा आपण असं ते काढू नका, ओबीसींच्या संदर्भातला असणारं सुद्धा ते टिकणार नाही आहे किंवा इतर ह्याच्या संदर्भात सुद्धा टिकणार नाही आहे. त्याच्यामुळे कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही जसं सुप्रीम कोर्टाच्या केसेस दिल्या त्याच्यामध्ये म्हटलं की या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे तेव्हा आपणही ते आपणही तिथे असणारं हे करावं. त्याच्यामुळे मला जर तुम्ही विचारलं तर सगळे सोयरे हे टिकत नाही, कारण का जात हा जो प्रकार आहे या देशामध्ये तो कुटुंबांकडून येतो, आईवडिलांकडून येतो, तो नातेवाईकांकडून येत नाही.